आज माजलगाव मतदारसंघातील महादेव कोळी समाजाचे अनेक बांधव मला या ठिकाणी भेटण्यास आले. त्यांनी माझ्याकडे या ठिकाणी पाठिंबा देण्याचं या ठिकाणी मला मान्य केलं, परंतु त्यांचा जो प्रश्न होता की त्यांचं समाजाचं जे प्रमाणपत्र आहे, कास्ट प्रमाणपत्र, ते त्यांना या माजलगाव मतदारसंघातल्या समाज बांधवांना मिळत नाहीये. निश्चित मला त्यांना मी या ठिकाणी शब्द दिला की तुम्ही मला या निवडणुकीमध्ये निवडून द्या, निश्चित मी या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिल्यानंतर मी तुमच्या या प्रमाणपत्र मिळण्याची सोय निश्चित मी लावतो, हा शब्द मी या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. आणि माझं सुद्धा वैयक्तिक मत आहे की हा समाज अतिशय सामान्य गरीब समाज आहे आणि त्यामुळं यांची ही अडचण खऱ्या अर्थाने दूर व्हायला पाहिजे. मी त्यांच्या या कार्यासाठी निश्चित प्रयत्न करेल, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि विधानसभेमध्ये ज्यावेळेस मी या ठिकाणी निवडून जाणार आहेच, निश्चित पहिला प्रश्न मी विधानसभेमध्ये महादेव कोळी समाज बांधवाचा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करून सोडून घेण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन, हा शब्द मी या ठिकाणी यांना दिलेला आहे. त्यामुळे माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे हात जोडून की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मला आपल्या समाजाच्या सर्व मते देऊन, पाठिंबा देऊन मला या ठिकाणी विजयी करावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.